नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आपला हा खूप दिवसानंतर येत आहे, कारण माझी तब्येत थोडीशी खराब होती, त्यामुळे मग मी ब्लॉग वगैरे काही शूट केला नाही. तर आज वटपौर्णिमा आहे, तर त्यानिमित्ताने म्हटलं चला आज व्लॉग बनवूयात, कारण हे दिवस परत परत येत नाहीत, पुढच्या वर्षी इथे असू नसू. तर म्हटलं चला आजचा व्लॉग बनवूयात. तर कसा होतोय आजचा आपला व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आत्ता आम्ही जात आहोत पूजा करण्यासाठी. बाकीच्या पण दीदी आहेत ज्या की महाराष्ट्रातल्या आहेत, त्या पण येणार आहेत तिथे पूजा करण्यासाठी.
इथे समोरच्या पार्कमध्ये आहे वडाचं झाड, छोटंच आहे, एवढं मोठंही नाही आहे. आणि इथे आहे मंदिर. तर आधी वडाच्या झाडाची पूजा करूयात आणि त्यानंतर जाऊयात मंदिरामध्ये. आता इथे सर्व दीदी आलेले आहेत आणि आम्ही सर्व महाराष्ट्रीयनच आहोत, कारण बिहार वगैरे जे स्टेट आहेत तर त्या स्टेटमधली वटपौर्णिमा 15 दिवसांपूर्वी साजरी झालेली आहे. तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये वटपौर्णिमा आहे. तर आता आम्ही इथे सर्वजणी जमलेलो आहोत पूजा करण्यासाठी. तर आता पूजा करून घेतो. आणि इथे ना म्हणजे वडाचं झाड आहे ना, तर तिथे सर्व पाणी साठलेलं आहे, त्यामुळे मग साडी थोडीशी वरती घ्यावी लागते, कारण पूर्ण म्हणजे पाणीच आहे खाली, ते दिसून येत नाही गवतामुळे. आणि नशीब म्हणजे आज कुठे आसाममध्ये पाऊस बंद आहे, कारण गेल्या 3-4 दिवसांपासून खूप जास्त पाऊस पडत होता. रात्रीचं तर असायचाच, पण सकाळी पण 10 ते 11 वाजेपर्यंत पाऊस हा कंटिन्यू चालू असायचा आणि एकदम जास्त स्पीडमध्ये. तर आज पाऊस नाही आणि पूर्णपणे ऊन पडलेलं आहे, नाहीतर मग पूजा करण्यासाठी जाणं अवघड होतं, पाणी साठलेलं प्लस वरून पाऊस चालू. तर आज नशिबाने पाऊस नाही आहे, एवढं तरी बरं झालं. आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला खूप जास्त असा हल्ल्यासारखा दिसत असेल, तर त्यामागचं रिझन म्हणजे माझ्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे तो एका लहान मुलाने पकडला होता, त्यामुळे मग त्याच्याकडून मोबाईल थोडासा असा शेक होत असेल. कंटिन्यू मोबाईल हातात पकडणं पण अवघड आहे आणि तो तर लहानच आहे, त्यामुळे मग त्याच्याकडून मोबाईल शेक होऊन व्हिडिओ जरासा खराब आलेला आहे. आणि तो जर नसता तर मग व्हिडिओ पण शूट करणं अवघड होतं. आता आम्ही सर्वजणी करत आहोत पूजा.
मंदिर पण दाखवते. तर इथेच सुरुवातीला आहे साईबाबांचं मंदिर. हे आहे मंदिर संपूर्ण आतमधून.
पूजा वगैरे करून आमची झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत रिटर्न. बाकीचे पण गेलेले आहेत. चला तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला बघायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.